नमस्कार मित्रांनो, राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्याकरिताच्या रस्त्याबाबत मोठ्या अडचणी आहेत. मित्रांनो, शासन स्तरावर आता प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत रस्ते पोहोचवण्याकरिता मोठ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. याचाच भाग म्हणून आता महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांना 12 फूट रुंदीचे पाणंद रस्ते बांधण्याच्या नवीन योजनेबाबत मंत्रिमंडळात सविस्तर चर्चा झालेली आहे. मित्रांनो, सप्टेंबर 2025च्या अखेरपर्यंत आता पाणंद रस्त्याबाबतचा नवीन आराखडा मंत्रिमंडळ मान्यतेकरिता सादर केला जाणार आहे. मित्रांनो, ही योजना राबवित असताना येणाऱ्या कायदेशीर अडथळ्यांवर उपाययोजना करण्याकरिता सुद्धा अभ्यासगट स्थापन करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा अभ्यासगट पुढील 15 दिवसात आपला अहवाल शासनाकडे सादर करणार आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या धर्तीवर पाणंद रस्ते बांधण्याकरिता आवश्यक निधीची तरतूद शासन करू शकते. तसेच खाजगी जमिनीवरून नवीन पाणंद रस्ते बांधण्याबाबत नवीन तरतूद करून नवीन शासन निर्णय काढण्याची शक्यता शासन स्तरावर निर्माण झालेली आहे. मित्रांनो, सप्टेंबर 2025च्या अखेरपर्यंत शासन स्तरावर 12 फूट रुंदीच्या पाणंद रस्त्याबाबत एक प्रभावी नवीन योजना अंमलात येणार आहे. या योजनेमध्ये ज्या ठिकाणी खाजगी जमिनीवरून पाणंद रस्ता बनविणे हाच पर्याय असेल अशा प्रकरणाकरिता विशेष तरतुदी करून त्याबाबत नवीन GR सुद्धा सप्टेंबर 2025च्या आधी प्रकाशित होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, निश्चितच रस्त्याच्या अडचणीमुळे त्रासलेल्या शेतकऱ्यांकरिता शासनाचा हा जो निर्णय आहे हा खूप लाभदायक ठरणार आहे. मात्र या योजनेची पुढे अंमलबजावणी कशी होते यावरती या येणाऱ्या नवीन योजनेचे यश हे अवलंबून असणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.